Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मतदारसंघात पालक आमदाराची मागणी. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह नेर येथे भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री निलेश राठोड कारभारी व श्री आशिष खोडे नेर शहर प्रमुख भाजपा यांच्या मार्गदर्शनाखाली नेर तालुका भाजपा कार्यकारिणी गठीत करण्यासाठी सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांची आढावा बैठक घेण्यात आली. असता कार्यकर्त्यांनी जोर धरत आपल्याला नेर, दारव्हा, दिग्रस या मतदारसंघात पालक आमदारची मागणी संदर्भात एकमताने ठराव घेण्यात आला. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे श्री सुनील भाऊ, श्री कानतोडे सर, श्री राजेंद्र देऊळकर, सोनाली गुल्हाने, रेणुका जयस्वाल, श्री पवन माहुरे, राहुल यादव, अमिनेश तिवारी, निखिल बाईस्कर, गुलाब महाराज, गौरव राऊत, शुभम आडे, विशाल राठोड, गजानन ठाकरे, विजय राठोड, प्रेम पवार, अरुण ठाकरे, रवींद्र वीर, देवराव राठोड, करण जाधव, जगदीश चव्हाण, जगदीश राठोड तिके आणि ग्रामीण व शहरचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.